नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला, आपले एस के कुंभार चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आपले यूट्यूबला साडेतीन हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. सर्वांचे मनापासून आभार. चला म्हणलं व्हिडिओ बनवायच्या आधी एक ब्लॉग बनवूया छोटासा,
मी आहे का ते वय
म्हणून बाहेर आलेलो आहे. मस्त वातावरण आहे, नंबर एक. बघा कसे लहान मुलं शिकत आहेत. बघा ट्युशन चालू आहे यांची ती दोघाची.
आम्हाला लिहून दे.
बघा कशी ट्युशन चालू आहे. मुलं शाळा सोडून बसलेली आहे तिथं.
शाळेला गेलो की मग शाळा सुटल्या त्याची मीटिंग आहे.
शाळेला गेलतो हं? हा, कितवीला आहे तू?
पहिली आहे.
आय पहिल्या जेवलेच की नाही का बरं?
मग गाणी बाबा आहे मम्मी.
बघा मित्रांनो, ट्युशन चालू आहे यांची लहान मुलाची. डुचकी ट्युशन घेत आहे. डुचके वर बघा, ए डुचके वर बघा. बघा डुचकी ट्युशन घेत आहे यांची. ही बारकी मॅडम आहे. बघा बघा तुम्ही बघू शकता. बघा डुचकी, हो का हो का हो का डुचकी ट्युशन घेत आहे. वर बघा, अगं बा, लाज आले बघा तुम्हाला, लाज आले बघा. हो बाबा लाज आले बघा बाबा. तू कितीला आहेस?
पहिली आहे.
बोलत जा इथं, गट्टा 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 मटा मटा बोलत जा. तर अशा प्रकारे ट्युशन चालू आहे लहान मुलाची. चला आता व्हिडिओ बनवूया आपण एखादा. आज खूप उशीर झालेला आहे व्हिडिओ बनवायला. असंच प्रेम राहू द्या सर्वांचे मनापासून आभार. ओके बाय कर, बाय बाय करा, बाय करा.
बर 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 बर.
ए लंगडे, ए बाय कर की लंगडे, असाच करा. बाय करा, बाय. आजीकडे जाते तुझ्या आजीकडे. आय
आई माझं पाय बंद.
इकडून इकडून करा, इकडून बाय म्हणा, बाय.
बाय बाय.